निषेध असो, निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
खोके सरकार खोके सरकार खोके सरकार
हाय हाय, हाय हाय, हाय हाय.
गोळीबारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारच्या, गोळीबारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारच्या, गुंडांना पाठीशी घालणाऱ्या या मिंदे सरकारच्या, गुंडांना पाठीशी घालणाऱ्या या मिंदे फडणवीस सरकारच्या,
निषेध असो. निषेध असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
की वारिश हा शिंदे गटाचा होणारा कार्यकर्ता व माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांना गोळ्या मारून आज ठार करण्यात आलं. आपण मागच्या काळात बघितलं असेल, हे सरकार आल्यापासून महाराष्ट्रात काय चालू आहे. मागे वारकऱ्यांना लाठीचार्ज, मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज, त्यानंतर आपण बघितलं असेल भाजपच्या आमदाराने एका शिंदे गटाच्या शहर प्रमुखला पाच सहा फायरिंग करून फार ठार केलं. आज हे अभिषेक घोसाळकर यांना, माजी नगरसेवक यांना ठार केलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकताय हे ह्या गटात होते, ते त्या गटात होते. अरे आपल्याला काहीतरी वाटायला पाहिजे, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे की आपण लोकांचे घर उद्ध्वस्त करू. हे ग हा गट टचचा विषय नाही आहे, तर त्या माणसाच्या परिवारावर आज काय बीतेल, त्या माणसाच्या प त्या माणसाच्या नेतृत्वाखाली जे लोकांचे उदरनिर्वाह, ज्यांचे घरं चालत असतील त्यांच्यावर काय बीतत असेल, हे आपल्याला लाज वाटायला पाहिजे. आपण सोशल मीडियावर आपण काय टाकतो. आणि मी आपल्याला सांगतो, चार दिवस अगोदर हे आज पडळकर आहे हा मुख्यमंत्री शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर गेला होता व याला शिंदे गटाचे आमंत्रण देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आता मी फोटो बघितला सोशल मीडियाच्या माध्यमातून, या अमृता फडणवीस आणि भगतसिंग कोश्यारी मागच्या काळातील राज्यपाल हे दोघं जाहीर कार्यक्रमात त्याच्या स्टेजवर सत्कार करताय. म्हणजे हे सरकार असेल, गृहमंत्री असतील, हे सरकार असेल, गृहमंत्री असतील, हे या गुंडांना पाठीशी घालण्याचं काम करताय. आणि मी आपल्याला एक शेवटच्या सांगू इच्छितो की येता गुंडांना पाठीशी घालता ये, पण स घरा लोकांची घरं उद्ध्वस्त आहे. असं कधीही आता घडलं नाही. एका आठवड्यामध्ये तीन तीनदा गोळीबार होत आहे, पाच पाच सहा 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 फायरिंग होत आहे, लोक ठार होत आहे, घरं उद्ध्वस्त होत आहे. अशा जर या अशा गृहमंत्र्यांना आम्ही तर राजीनामा मागतोय, पण आपली नैतिकता गृहमंत्र्यांची पाहिजे, फडणवीसांची पाहिजे की त्यांनी होऊन राजीनामा द्यायला पाहिजे एवढं एवढं खराब कृत्य झाल्यानंतर.